नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत कैरीचा मेथांबा. अतिशय पौष्टिक, बहुगुणी आणि अतिशय छान चविष्ट, अगदी ज्याला नाही आवडत तोही चाटून पुसून खाईल असा चटकदार आपण आज मेथांबा करणार आहोत. तर त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे, अर्धी वाटी, म्हणजे कैरी किती गोड आंबट आहे त्या प्रमाणानुसार वाटी अर्धी वाटी गूळ करून घेतलेला आहे मी. थोडेसे काजू बदाम घेतलेले आहे, थोडेसे किसमिस आहे आणि एक 7-8 खजूर होते, त्यांना असं कट करून घेतलेलं आहे. आणि हे आहे पंचफोरम. जर पंचफोरम आपल्याला सगळ्या सुपर मार्केटमध्ये सहज मिळतं आणि ते नसेल तर आपण चिमटीभर बडीशोप, चिमटीभर मेथी, मोहरी, जिरे आणि कलंजी असं चिमटी चिमटी घेऊन 1-1.5 चमचा तयार केलं तरी पण आपली छान मेथांबा तयार होणार आहे. तर हे करते मी कारण की माझी मुलं खजूर खायला कंटाळा करतात, किशमिश खायला कंटाळा करतात, पण हा मेथांबा केला की त्यांना तो भयंकर आवडतो, त्यामुळे मी तो आज हा मेथांबा करणार आहे. आणि हा मस्त छान आपण थालीपीठासोबत पण खाऊ शकतो. चला तर मग आपण आधी recipe बघूयात काय आहे ती. तर आपल्याला ह्या कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि छान कापून घ्यायचं आहे. ते कापीपर्यंत तर आपण आधी ह्या काजू आणि बदाममध्ये आणि खजूरमध्ये गूळ कलंजी आपल्याला नंतर लागणार आहे. तर यात आपण पाणी टाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान भिजून जातील. आणि हे भिजत आहेत तोपर्यंत आपण कैरी कापून घेऊयात. कैरीच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे. ते काजू बदाम पण भिजत आले आहे, याचे थोडे थोडे तुकडे करून घेणार आहे मी. तर आता आपण फोडणी करून घेऊया. एकाकडे तेल टाकून घ्यायचं आहे, भाजीला घालतो त्याप्रमाणे. तेल तापले की आपण त्यात टाकूया हिंग आणि हे 2 चमचे पंचफोरम. आणि मग आपण टाकूया त्यात कापून घेतलेल्या कैऱ्या. आता आपल्याला एवढं तिघं वाट्यांमधलं पाणी वापरायचं नाही आहे, तर खजूर भिजवलेलं पाणी आहे तेवढं आपण वापरूयात. आणि हे थोडेसे कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि किसमिस पण आपण काढून घ्यायचे. कैऱ्या छान वाफत आहे. आता यात आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा लाल तिखट आणि अगदी थोडीशी अशी हळद. मिक्स करून घ्यायचे. मस्त वास येतो आहे, खूपच सुंदर. आणि यात आपल्याला टाकायचं आहे हे आपण जे भिजत घातले होते काजू, बदाम, किसमिस आणि खजूर, त्याला परत छान शिजवून घ्यायचं आहे.
छान शिजत आला आहे. आता आपण याला चवीप्रमाणे मीठ पण घालायचं आहे. मस्त खूप सुंदर वास येतो आहे. आंबट पंचफोरमचा पण वास छान येतो. आता आपण घालूयात गूळ. एवढा सर्व गूळ घालून देणार आहे. पुन्हा एक 5 मिनिटासाठी छान शिजवून घेऊया. वा, किती सुंदर दिसत आहे आणि खूप छान झालेला आहे मेथांबा आपला, चविष्ट आणि चटकदार. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. खूपच सुंदर आपला कैरीचा मेथांबा तयार झालेला आहे. चविष्ट, पौष्टिक आणि healthy असा हा मेथांबा आहे. अगदी सगळ्यांना जे नाही खात तेही चाटून बसून खातील इतका चविष्ट झालेला आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं. recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या recipe पाहायला मिळतील. Thank you.